नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवतास कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून बघा आपण मार्गशीर्ष महिन्यांमध्ये दीपदानाचे काय महत्त्व आहे, दीप कोणत्या कोणत्या प्रकारचे करायला पाहिजे दीपदान आणि त्याने आपल्याला काय पुण्य मिळणार आहे आणि आपल्या जीवनामध्ये कसा सकारात्मक बदल होणार आहे, कशी आपल्याला पुण्याची कमाई होणार आहे ते ह्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. बघा, आता मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू किंवा श्रीकृष्णांना समर्पित असा आहे, कारण श्रीकृष्णांनी स्वतः मार्गशीर्ष महिन्याला स्वतःचे स्वरूप म्हणजे मार्गशीर्ष महिना म्हणजे मी स्वतः आहे असे म्हटले आहे. भगवद्गीतेमध्ये म्हटलेले आहे त्यांनी की मार्गशीर्ष महिना हा स्वतः माझे स्वरूप आहे. म्हणून मार्गशीर्ष महिन्याला ह्या सगळ्या महिन्यांमध्ये अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. आता यामध्ये आपण जेही पुण्यकर्म करू, दान धर्म करू, त्याचे अत्यंत पुण्य आपल्याला मिळत असते, त्याने आपल्या जीवनाचा उद्धार होत असतो. तर तसेच महत्त्व आता ह्या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये दीपदानाला आहे. दीपदान केल्याने आता काय होते आणि कोणते कोणते दीपदान करायला पाहिजे ते आपण बघणार आहोत. बघा, कार्तिक महिन्यांमध्येही आपण अतिशय दीपदानाचे महत्त्व बघितलेले आहे आणि आपण दीपदान आताही करत आहे. कार्तिक महिना आता चालू आहे आणि काही दिवसांनी नंतर मार्गशीर्ष महिना लागणार आहे. तर बघा, आपण सध्या जे कार्तिक महिन्यांमध्ये दीपदान करतो तेच दीपदान आपल्याला तसेच प्रकारचे दीपदान आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचे आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला तुपाचा दिवा हा देवाजवळ लावायचा आहे आणि देवाजवळ लावायचा आणि त्याने आपल्याला आपल्या सर्व पापांचा नाश होणार आहे. आणि बघा, आपल्याला जर आणि तिळाचा तेलाचा दिवाही आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता बघा, तुमच्याकडे जर तिळाचं तेल नसेल किंवा शुद्ध गाई तूप नसेल तर काय करायचे आहे, तर इतका महिमा आपल्या शास्त्रांच्या मध्ये सांगितलेला आहे. तर बघा काय करायचं आहे, नुसतं कापूर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर देवासमोर जाळला तर आपल्याला अखंड असं पुण्यप्राप्ती होणार आहे. अश्वमेध यज्ञाचं पुण्य आपल्याला मिळणार आहे. इतकं महत्त्व मार्गशीर्ष महिन्यामध्ये दीपदानाचं सांगितलेलं आहे. म्हणून आपल्याला तिळाचं तेल नाही भेटलं, तुपाचा दिवा जरी तूप जरी नाही भेटलं तरी आपल्याला साधं कापूर जाळायचा आहे. आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे मैत्रिणींनो. आणि तो आपल्याला प्रज्वलित केला तर त्याने आपल्याला संपूर्ण पापाचा नाश होणार आहे आणि आपण अनंतामध्ये विलीन होणार आहे.
म्हणजे बघा, असं नाही की आपल्याला मरण वगैरे येणार आहे असं नाही, पण जेव्हाही आपला हा जन्म संपेल तेव्हा आपण अनंतामध्ये सरळ विलीन होणार आहे, आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला साधं कापुराचा जो दीपदान आहे तो आपल्याला जरी केला तरी आपल्याला सर्व पापांचा आपला नाश होणार आहे. तर हे दीपदान आपल्याला कुठे कुठे करायचे आहे? बघा, आपण कार्तिक महिन्यामध्ये आकाश दीपदानाचे महत्त्व बघितलेले आहे. तर आपल्याला आकाश दीपदानांचे सारखे महत्त्व, तर आपल्याला आकाश दीपदान वगैरे नाही करायचे, परंतु साधा आपल्याला देवाजवळ बघा कापूर आरती करायची आहे. कापूर आरती आपण जर केली आणि त्या कापूर आरतीचं आपण दर्शन घेतलं तर आपले सर्व पाप नष्ट होणार आहे. असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहे की जे आपण कापूर आरती करू आणि जी आरती निरंजन असते त्या निरंजनाचे साधे आपण दर्शन जरी घेतले आणि घरातल्या सर्व सदस्यांनी त्याचे दर्शन घ्यायचे आहे तर काय होणार आहे की त्याचे दर्शन आपण साधे घेतले तरी आपल्या सर्व पापांचा नाश होणार आहे. आपल्याला सरळ आपल्याला देवांच्या चरणाशी आपल्याला जन्म भेटणार आहे, अनंतामध्ये म्हणजे स्वर्गाची प्राप्ती होणार आहे. एवढं महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये कापूर आरतीचं सांगितलेलं आहे, दीपदानाचं सांगितलेलं आहे. आणि अशा निरंजन जेव्हा आपण लावू तशा निरंजनाचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आणि बघा, दर्शन घेतल्याने आपल्याला एवढं पुण्य मिळत असेल तर आपल्याला काय हरकत आहे करायला. आता आपल्याला कोणत्या प्रकारचे दिवे लावायचे आहे तर बघा, पूर्वी आता हे दिवे चांदीचे, सोन्याचे, पितळेचे, तांब्याचे असे आपण करत होतो आणि लावत होतात पूर्वीचे लोक. तर बघा, तिथे राहत होते पूर्वीचे लोकां मंदिरामधून दिवे घेऊन जात नव्हते. परंतु आजकाल बघा, आपल्याला असं जर आपण पितळेचे, चांदीचे, सोन्याचे किंवा तांब्याचे दिवे जर देवाजवळ मंदिरामध्ये लावले तर आता ते चोरीला आपण लावूही शकत नाही आणि जरी लावले तरी ते तिथे राहणारही नाही, आजकाल कोणी ठेवतही नाही. त्याच्यामुळे आपल्याला साधा पणतीचा दिवा का होत नाही, आपल्याला मंदिरामध्ये जवळच्या जायचं आहे. आपल्याला बघा, आपण घरातल्या मंदिरामध्ये कापूर आरतीचा दिवा जाळायचा आहे. साधा कापूर घ्या भीमसेनी आणि तो कापूर आपल्याला देवासमोर जाळायचा आहे, जवळच्या मंदिरामध्ये जाळायचा आहे. आपल्याला दरवाजामध्ये बघा, आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपल्याला साधं आपल्याला पणती घ्यायची आहे. त्या पणतीमध्ये आपल्याला कापूर टाकायचा आहे आणि कापूर आपल्याला दरवाजामध्ये जाळायचा आहे. याने काय होणार आहे की लक्ष्मीचा प्रवेश आपल्या घरामध्ये होणार आहे. आणि कापूर आरतीलाच कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये अतिशय महत्त्व सांगितलेलं आहे मैत्रिणींनो. म्हणून आपल्या देवघरामध्ये, आपल्या जवळच्या मंदिरामध्ये, आपल्या दरवाजामध्ये आपल्याला ही कापूर आरती करायची आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याला दररोज संध्याकाळी तुळशीला तर आपण एरवीही दिवा लावतो, परंतु कापुराच्या आरतीचं विशेष असं महत्त्व मार्गशीर्ष महिन्यामध्ये सांगितलेलं असल्यामुळे आपल्याला तुळशीजवळ सुद्धा कापूर जाळायचा आहे एका पणतीमध्ये. याने काय होणार आहे बघा, आपल्याला भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय असते आणि जेथे भगवान विष्णू असतात तिथे साक्षात लक्ष्मींचा कृपादृष्टी आपल्यावरती राहते. म्हणून आपल्याला तुळशीच्या रोपाजवळ आपण दररोज जर कापूर आरती केली, कापूर लावला, प्रज्वलित केला दररोज संध्याकाळी, तर आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. एवढे महत्त्व शास्त्रात सांगितलेले आहे. म्हणून आपल्याला तुळशीजवळ कापूर प्रज्वलित करायचा आहे दररोज संध्याकाळी. बघा, काही आपल्याला छोटासा तुकडा जाळायला काहीही हरकत नाही. मग आपल्याला मंदिरामध्ये आणि आपल्या दरवाजामध्ये, आपल्याला जवळच्या मंदिरामध्ये आणि तुळशीजवळ एवढे 4 दिवे जरी आपले जाळले ना तर आपल्याला आपल्या कुळाचा उद्धार होणार आहे. एवढं महत्त्व मार्गशीर्ष महिन्यामध्ये सांगितलेलं आहे. आपण जरी सोन्याचं चांदीचे दीपक नाही लावू शकलो तरी पंतीमध्ये आपण कापूर आरती करणार आहोत आणि त्या कापूर आरतीचं आपल्याला काय करायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. दर्शन कापूर आरतीचं घेण्याला अतिशय महत्त्व मार्गशीर्ष महिन्यामध्ये सांगितलेलं आहे, म्हणून आपल्याला हे दर्शन घ्यायचं आहे.